22 सप्टेंबर 2025 रोजी नारायणगाव परिसरामध्ये पावसाने पुन्हा हजेरी लावल्याने शेतकरी बांधवांची धावपळ उडालेली पाहायला मिळाली. प्रामुख्याने जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव या ठिकाणी सायंकाळी धना, मेथी, त्याचबरोबर शेपू, कांद्याची पात यांचा लिलाव होत असतो. आज सायंकाळी आलेल्या अचानक पावसामुळे या ठिकाणी धना मेथी विक्रीला आलेल्या शेतकऱ्यांची तारांबळ मोठ्या प्रमाणात झाली. शेतकऱ्यांना महागडा कागद विकत घेऊन शेपू, मेथी, कोथिंबीर झाकून ठेवावी लागते आणि प्रामुख्याने पावसामध्ये मेथी, कोथिंबीर भिजल्यामुळे बाजारभाव कमी होतो. पर्यायी व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान होतं. बाजार समितीनं या ठिकाणचा धना मेथीचा लिलाव स्वतंत्र जागी लवकर हलवावा अशा प्रकारची मागणी होते. बाजार समितीचे संचालक तुषार थोरात, सारंग घोलप यांच्या सोबत शेतकरी आणि व्यापारी बांधवांनी काय व्यथा मांडल्यात तुम्हीच ऐका. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
1151, 1251, 60, 1260.
Mahendra शेठ भिजला का?
<laughs> आता काय करतो?
चला, लवकरच जाणार दसऱ्याला तुम्ही तिकडं, काळजी करू नका.
1260, 1260, 1260.
तुम्ही सांगितलं तिकडे शेड केली.
किरण पिंगळे, आपलं शेवाळे, योगेश शेवाळे. दसरा जाते का तिकडे?
हो, व्यापारी मंडळी, संचालकांना काही सांगायचंय का? हे हाल तुमचे.
नाही, आता केली सोय त्यांनी ना, आता झालं एक 7-8 दिवस, 7-8 दिवस आता.
काय तुम्हाला कोणाला काही सांगायचं का? संचालकांना काही सांगायचे का तुमचे हाल?
अय, व्यापारी संतोष काळू, इकडे या बाबू, इकडे या.
हा,
तुम्हाला काय सांगायचं का व्यापाऱ्यांना? दसऱ्याला आपलं मार्केट वरती जाते, आता संचालक आले तिथं. तुम्हाला काय सांगायचंय का?
इथले पावसातले हाल,
दसऱ्याला तिकडे जाते, शेड बनवलेली आहे.
इथं हे पावसाचे हाल बघा.
तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगा.
चांगली गोष्ट आहे ना, आनंदाची गोष्ट आहे. मालाला निवारा आहे तिकडे, व्यवस्थित राहतील माल. आम्हाला पण माल घेता येईल व्यवस्थित. हा माल संपूर्ण शेडमध्ये राहिला पाहिजे. एवढी शेडची तिथे व्यवस्था करायची.
आता इथं माल बघता येत नाही, काहीच नाही, मग क्वालिटी कळत नाही.
सध्या अडचणी काय काय असतात? सध्याच्या अडचणी काय काय?
इथं अडचणी आता काय होतं, इथं पावसामुळं लवकर बिटा चालू केले जातात, शेतकऱ्यांचा माल लेट येतो. आमची पोर 8 वाजता गाड्या भरायला येतात, म्हणजे इथं सगळ्यांचं दुःख आहे. इथं कामगारांशिवाय इथं काहीच होत नाही. शेतीवरचे कामगार 6 वाजता सुटतात आणि इथं जर 6:30 वाजता माल पारनेर तालुक्यातून इथं यायचं शक्य आहे का? नाही होणार अशक्य.
थोरात थोरात साहेब, तुम्ही आता व्यथा ऐकताय, अक्षरशः माल भिजतोय, काय तुम्ही सांगाल उपाययोजना?
वाणी साहेब, मागच्या काही दिवसांपूर्वी महेंद्र शेठ असतील, संपूर्ण धनामेथीच्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला अर्जंटमध्ये तुम्ही हे करून द्या, नाहीतर मग आम्ही तुम्हाला शेष देणार नाही, कारण शेष हा व्यापाऱ्याकडून घेतला जातो. तसेच व्यापारी भेटले, फार आमचं नुकसान होतं. माल जर भिजला तर मुंबईला जाईपर्यंत माल सडतो. व्यापाऱ्यांनी आम्हाला दुःख सांगितलं, शेतकऱ्यांनी दुःख सांगितलं. आमचा माल या ठिकाणी भिजत असल्यामुळं कमी किमतीत जातो, म्हणजे नुकसान जाऊन येऊन होतं एवढं सगळ्यांचं तर होतच, आणि मूळ येतं माझ्या शेतकऱ्यावर.
सगळ्यांचं होतं.
म्हणून आम्ही लगेच निर्णय घेतला, टीपी सँक्शन होईल तेव्हा होईल. आम्ही ताडपत्रीचे शेडचे लगेच टेंडर काढून टाकले आणि लगेच त्या ठिकाणी ताडपत्री शेड माझ्या शेतकरी बांधवांसाठी, व्यापारी बांधवांसाठी आणि आडत्यांसाठी केलेली आहे. परंतु मूळ मुद्दा हा का खरं आम्ही करतो हे सगळं माझ्या शेतकरी बांधवांसाठी करतो.
अजून काय सूचना, काय मागणी?
लवकर चालू केल्यामुळे तर आवक कळत नाही. जर माल कमी वाटला तर माणूस जास्त भावात घेते, नंतर परत जास्त माल आला तर कमी भावात घेते. सगळे माल एकाच जागी विकायला जाते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ शकतो तसा.
अर्ध्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं, अर्ध्या शेतकऱ्यांचं चांगलं होतं.
हा, आणि आमचं पण व्यापाराचं नुकसान होते आणि फायदा होते, असं काही नाही आम्ही म्हणत नाही.
आणि धनाबाजी आणि टोमॅटोवाल्यांचे वाद होते गाडी लावण्यावरून,
रोज वाद होतात नाही का, म्हणजे माल टाकण्यावरून,
गाडी लावण्यावरून सगळ्यावरून वाद होते तिथं.
अजून इथं बाकीचं काय संरक्षण, काय चोरी जाते का?
नाही, सगळं
पावसाचं काय
पावसाचं नाही
व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे.
मेन अडचण पावसाची.
पावसाची जे, बाकी काय नाही होते.
आणि आता व्यापाऱ्यांचं परत असं म्हणणं आलं थोडंसं, आता पावसामुळे आपण 6:30 वाजता बेटा चालू करतोय ना, तर त्यांचं म्हणणं आहे का 6:30ला बेटा चालू झाल्यामुळं आम्हाला आवक समजत नाहीये, कारण नेमकी आवक किती, पाठीमागून माल किती येणार आहे.
आवक समजत नाही. म्हणजे माल खरेदी करता येत नाही.
एक तर अगोदरचा तरी माल स्वस्त जातो किंवा नंतरचा तरी स्वस्त जातो, ते त्याच्यामुळे त्यांचं पण गणित बसत नाही.
हा प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच
अर्ध्या शेतकऱ्यांचं चांगलं होतंय, अर्ध्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय लवकर चालू करतोय त्याच्यामुळे.
आता पावसामुळे माल भिजतो, बाजारभावावर काय परिणाम होतो?
हा, पाऊस भिजतो म्हणून लवकर चालू करावं.
बाजारभावावर परिणाम काय होतो?
थोडाफार जो माल भिजतो ना त्याला मग व्यापारी जे आहे, जो ओला माल झाला तो बाजूला निघतो ना, त्याच्या शेतकऱ्याचं मग नुकसान होतं ना.
आमचं म्हणणे लवकरात लवकर वरती न्यावं मार्केट, म्हणजे सगळ्यांना सोयीस्कर होईल, म्हणजे शेतकऱ्यांना पण व्यापाऱ्यांना पण, आणि नुकसान पण होणार नाही म्हणजे कोणाचे, नाही का?
साहेब, 6:30च्या बिटामुळे ना शेतकरी खरंच नाराज आहेत, कारण काय होते, माल काढून आणता येत नाही तेवढ्या टायमिंग मध्ये, टाइम होतो यायला.
म्हणजे 7ला
थोरात साहेब ऐकावे आता, बघा शेतकरी काय म्हणतात.
तोपर्यंत
100% व्यथा ऐकले तुमच्या, म्हणून दसऱ्याला आपण त्या ठिकाणी धनामेथी बाजार चालू करतोय आणि तुम्हाला सर्वांना न्याय दिला जाईल.
सेपरेट मार्केट असलं ना म्हणजे मग तिथल्या ते सेपरेट सिस्टीम करता येते. तसं काय ना, आता हे पाहिले तुम्ही सगळं कसं वाऱ्यावर
कागदवरती धरून बिटा करावं लागतं.
आज बाजारभाव काय आज?
आज मेथी झाली 4000 रुपये आणि धना आतापर्यंत किती झालेली? 2200 रुपये आतापर्यंत. म्हणजे अजून किती थोडीशी जोखलं झाली आतापर्यंत. हे रेट निघाले, शापू 13 रुपये, मेथी 4000 रुपये आणि धना 2200 रुपये.
धन्यवाद. भाऊ, तुम्ही कुठून आले?
आम्ही राजनिवळची.
तर काय अडचण आहे पावसामुळे, काय काय प्रॉब्लेम येतो?
सगळं चांगलं आहे, मालाला त्रास आहे, सगळ्या गोष्टीला त्रास आहे, पण इथं सुविधा महत्वाची नाही, निवारा.
मार्केट कमिटीचं दुर्लक्ष होतंय.
मार्केट कमिटीचं दुर्लक्ष.
काय करायला पाहिजे?
मालासाठी निवारा पाहिजे, शेड वगैरे पाहिजे.
शेड बांधतो. आता नवीन त्या 13 एकरची जी जुनी जागा आहे मारुती शोरूमच्या बाजूला, तिथे पर्यायी व्यवस्था केलेली आहे.
दसऱ्याच्या आसपास तिकडे हे मार्केट जाणार आहे.
होईल. हां,
अजून मार्केटला काय सूचना?
मार्केटला तर एवढे अल्पत नाही माहिती, पण सगळ्यात महत्त्वाची मुद्द्याचा विषय का निवारा पाहिजे.
पावसामुळे माल भिजतो, काय काय फटका बसतो?
हां, पावसामुळे शेतामध्ये तर त्रास होतोच, पण इथं येऊनही डबल त्रास. निवारा पाहिजे महत्त्वाचा.
बाजारभाव पण परिणाम होतो.
हां,
भाऊ, काय तुम्ही काय व्यथा सांगाल?
व्यथा आमची हीच आहे शेतकऱ्यांची. का आता पाऊस आला, दिवसभर पाऊस, पावसातून तो माल कसा बसा आणायचा मार्केटला, त्याच्यातून इथं आलं का ह्या कागद आहे बघा, आता 200 रुपये किलोने आणला. आमच्याकडे 130 रुपये किलोचा कागद आहे, इथं मार्केटमध्ये 200 रुपये किलोने भेटला. म्हणजे शेतकऱ्यांची ही व्यथा आहे.
मी तर जास्त दराने विकतात.
हा मग जास्त दरानेच आहे ना, 200 रुपये किलोने भेटला. आता
आता मार्केट कमिटीने असं म्हणणं आहे की जे आपले 13 एकरचं क्षेत्र आहे तिकडे शेड बांधलेलं आहे, दसऱ्याच्या दरम्यान इथला धना मेथी लिलाव तिकडे शिफ्ट होणार.
कुठेही नेऊ द्या, आमचं म्हणणंच नाही. शेतकऱ्यांना अपेक्षा काय, आमचा मालाची रिकव्हरी त्या मापाचे 2 रुपये आमच्या आम्हाला भेटले पाहिजे. मग तुम्ही ते निवारा कुठेही करा, आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
भाऊ, काय तुमची काय सूचना?
काय नाही सूचना, काय नाही.
मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे?
एकच नंबर आहे कारभार, एकच नंबर आहे कारभाराचा.
एकच नंबर आहे.
व्यवहार मार्केटचा व्यवहार दृष्टिकोन चांगला आहे, पैसा पाण्याची अडचण येत नाही, काही नाही, पण महत्त्वाचा निवारा पाहिजे मालाला.
काय म्हणाले? निवारा पाहिजे.
हां, शेड पाहिजेत मोठमोठाले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.